नवी मुंबईतल्या या गावाचा देव 12 महिने समुद्रात राहतो आणि या गावात दिवाळीला अंगावर फटाके फोडले जातात. या गावाची स्टोरीज युनिक आहे, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर या गावाचं नाव आहे दिवाळे गाव. बेलापूरच्या खाडी शेजारी वसलेल्या या गावाची दिवाळी जरा वेगळीच असते. या गावाच्या देवाचं नाव बहिरीदेव आणि तो समुद्रात राहतो. घारापुरी ते वाशी पुलादरम्यानच्या खाडीत हजारो फूट खोल तळाशी एका ओट्यावर बहिरीनाथ देवाची दगडी मूर्ती ठेवली जाते. वर्षभर पाण्याखाली असणाऱ्या या देवाला दिवाळे गावातील कोळी बांधव नरक चतुर्दशीला समुद्रातून वर काढतात आणि यासाठी विशेष शोध मोहीम घेतली जाते. देवाची मूर्ती मिळाल्यानंतर गावभर मोठा जल्लोष साजरा होतो. दिवाळे गावातील तांडेल कुटुंबियाकडून बहिरी देवाची पूजा केली जाते. भाऊबीज झाल्यानंतर ही मूर्ती पुन्हा समुद्रात विसर्जित केली जाते. दिवाळे गावात दिवाळी सणानिमित्त या पूजेनंतर मोठ्या प्रमाणात फटाके फोडले जातात. हे फटाके सामान्यपणे फोडले जात नाहीत, तर एकमेकांच्या अंगावर फेकून फोडले जातात. यात कपडे जळतात, जखमा होतात, पण कुणीही तक्रार करत नाही, कारण हे सगळं बहिरी देवाच्या आशीर्वादाचा भाग मानलं जातं. दिवाळे गावातील एका घरातून किमान 10 ते 15 हजारांचे फटाके उडवले जातात आणि एकूण गावाचा हिशेब केला तर 40 लाखांपेक्षा जास्त रुपयांचे फटाके अवघ्या अडीच दिवसात फोडले जातात. हीच आहे दिवाळे गावाची अनोखी दिवाळी. तर या गावाची स्टोरी तुम्हाला माहीत होती का? नक्की कमेंट करा. या दिवाळीत हा व्हिडिओ व्हायरल करा आणि संवाद सेतूला फॉलो करा.